आता काय परिस्थिती अशी आली आहे की नळाचं पाणी न येता आता पावसाचं पाणी भरण्याची वेळ आलेली आहे लोकांवर आणि हे सर्व सामान्य महिला आहेत.
की प्रशासनाचं जाग येत नसेल तर त्यांना कसं जागेवर आणायचं आणि कसं ठणकावून सांगायचं हे आम्हाला चांगल्या प्रकारे जमतं आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण यल वार्ड बंद करण्याची ताकद हा कुर्ला ठेवतो.
कधी मध्यरात्री दीड वाजता तर कधी पहाटे चार वाजता. मुंबईतील कुर्ला भागात मनपाचा पाणी पुरवठ्याचा कारभार रामभरोसे सुरू आहे. तकिया वॉर्ड नावाच्या परिसरात मागील काही वर्षांपासून मनपाची पाणी पुरवठ्याची वेळ निश्चित नाही. त्यामुळे नागरिकांना रात्रीची झोप मिळेनाशी झाली आहे. पाण्याची वाट पाहत रात्री चुकून डोळा लागला आणि पाणी येऊन गेलं की दुसऱ्या दिवसाचा बट्ट्याबोळ झालाच म्हणून समजा. आणि त्यातही पाणी पुरवठा गढूळ असल्यामुळे पाणी असूनही नसल्यासारखंच.
पाच वर्ष झाले, पाच वर्षापासून हा प्रॉब्लेम चालला आहे. पहिले तरी यायचं जवळ, पहिले त दोन तीन वाजता यायचं आणि मग सकाळीपर्यंत राहायचं, सहा सहापर्यंत राहायचं जवळपास. पण आता पाच वर्ष झाले, आम्हाला जागरण करावं लागतं. अक्षरशः आम्हाला पाच सहा वाजता झोपतो आम्ही सकाळी. आणि असं पाणी पण असं स्वच्छ येत नाही, क्लीन पाणी अजिबात येत नाही. तर एक रिक्वेस्ट आहे काइंडली, याच्यावर प्रॉपर सोल्युशन काढा, म्हणजे आम्हाला पुढचं काही निर्णय घ्यायला बरं होईल.
पुढचा निर्णय घ्यायला
तर वेळेत पाहिजे, टायमिंग पाहिजे, वेळेत पाणी पाहिजे आणि स्वच्छ पाणी पाहिजे. कारण छोटी छोटी घरं असतात, पाणी भरून एवढं ठेवायचं कुठं? जागा सकाळी मुलं कामाला जाणार असतात, कामवाले असतात, मुलं कोण कॉलेजला ऑफिसला जाणारे असतात, त्यांना झोपा मिळत नाहीत आणि त्याच्याबरोबर महिलांनाही अजिबात झोपा मिळत नाहीत.
आणि आम्ही
रात्री दोन तीन वाजेपर्यंत पाणी पाणी करायचं, उठायचं, पाणी आलं का बघायचं, झोपायचं. म्हणजे मुलांचीही झोप होत नाही आणि लेडीजचीही होत नाही.
येत आहेत, बघतायत, मीटिंग होत आहेत, आमदारांकडेही जाऊन आलेलो आहे आम्ही, काहीही ॲक्शन झालेली नाही त्याच्या तेवढ्यापुरतं तेवढं. परत वरळीला आम्ही हेड ऑफिसला पण गेले होते, आमचे मंडळाचे काही कार्यकर्ते म्हणा, ज जलसमितीमधले काही ठरलेले ठराविक माणसं आहेत ते पण गेले होते, पण काहीही फरक पडलेला नाही. आज एक महिना होऊन गेला, काही फक्त आश्वासनं आहेत की आम्ही करू, पण प्रत्यक्षात काहीही झालेलं नाही आहे. आणि रात्री तीन वाजता पाणी येतं आणि चार वाजता पाणी जातं, मग या वेळात कोण भरणार पाणी? आता ह्या आजी आहेत, या आजींनी कुठे हंडा घेऊन फिरायचं असा प्रश्न आहे. आणि याच्यामुळे कसं मा बायकांचे ना आजार पण वाढलेले आहेत, झोप नाही आहे स्त्रियांना, मेन म्हणजे
कधी टायमिंगच नाही, कधी येत आणि कधी जात आहे, त्यामुळे त्याच्या.
टायमिंग नाही आहे, टाईम नाही आहे. आम्हाला पहिल्यासारखं सात दुपारी पाणी आलं पाहिजे, पहिल्यासारखंच आम्हाला पाहिजे, ह्याच्यात काही बदल होणार नाही, नाही तर आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहे.
पाण्याच्या समस्येसंदर्भात पालिकेच्या एल वॉर्डकडे वारंवार तक्रार करून देखील पालिकेचं याकडे लक्ष जात नसेल तर आम्ही आंदोलन करू असा आक्रमक पवित्रा कुर्ल्यातील जलसंघर्ष समितीनं घेतलाय.
तीन वाजता पाणी येतं, ते फक्त पंधरा मिनटासाठी किंवा वीस मिनटासाठी पाणी येतं, त्यामुळे त्यांचा एक हंडासुद्धा भरून होत नाही. आणि जर आत्ता हे पाणी कपातीचं कारण सांगत होते, तर मुंबईला पाणी पुरवणारे सात धरणं आहेत. सात धरणापैकी इथं जो पाणी विहार सर्वात नाही येतो ते सर्वात पहिल्यांदा शंभर टक्के फुल झालेलं धरण आहे आणि कालच्या पावसापासून सर्वच धरणं माझ्या मते पंच्याण्णव टक्क्याच्या वर फुल झालेत, तर पाणी कपातीचा प्रश्न येत नाही. दुसरी गोष्ट की आम्ही वारंवार वार्ड ऑफिसरांना पत्र दिलेत, ए ईला पत्र दिले, तर त्यावेळेस आम्ही जातो तिथं तीन दिवसां पाणी येतं लोकांना आणि टायमिंगमध्ये पाणी येतं, परत तीन चार दिवसांनी ते पाणी कुठे गायब होतं. आज आमची माता भगिनी माऊली रात्री अडीच तीन वाजता जागती आहे, पाणी भरती आहे, तिथे डोळं त्यांची तब्येत खराब झाली आहे, महिलांचा इतके की आजारी पडलेत, त्या मुलांचा कामावर जायला उशीर होतो आहे. अशा परिस्थितीत शासनाला जाग येत नाही, तर ही जाग येण्यासाठीच आम्ही कुर्ला टक्क्यावरमध्ये जल सं संघर्ष समिती स्थापन केली आणि या संघर्ष तर समितीतर्फे मी आपणास एक कळवू इच्छितो की प्रशासनाचं जाग येत नसेल तर त्यांना कसं जागेवर आणायचं आणि कसं ठणकावून सांगायचं हे आम्हाला चांगल्या प्रकारे जमतं आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण यल वाढ बंद करण्याची ताकद हा कुर्ला ठेवतो.
पाणी पुरवठ्यासंदर्भातील या समस्या आता सोडवल्या जाणार की नागरिकांवर आंदोलन करण्याची वेळ येणार हे आता प्रशासनाच्याच हातात आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, कुर्ला.